नमस्कार, मी सारिका आणि सारिका लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तुम्ही म्हणत असाल आज ताई उभी कुठं राहिले, तर तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे म्हणून हा व्हिडिओ छोटासा तुम्हाला सकाळी सकाळी पाठवत आहे. रात्री 9 वाजता रोज चालतो आपली धमाका ऑफर, अर्धा तास ऑनलाईन पेमेंट जे करतं त्यांना एकदम कमी प्राईजमध्ये ब्रँडेड ब्युटी प्रोडक्ट्स मिळत असतात किंवा हर्बलचे घरात मी तयार केलेले प्रोडक्ट्स तुम्हाला मिळत असतात. तर तेच आपल्याकडं काय काय प्रोडक्ट्स आहेत हे दाखवण्यासाठी हा मी छोटासा व्हिडिओ केलेला आहे. तर नवीन नवीन आयटम तुमच्यासाठी घेऊन येत आहे मी रात्री 9 वाजता लाईव्हमध्ये, अगदी आणि कमी दरामध्ये. तर असे सगळे ब्रँडेड कॉम्पॅक्ट पावडर आहेत आपल्याकडं. या आपल्या बॉडीला घाम वगैरे येऊ नये त्यासाठी टॅल्कम पावडर आहेत, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे कॉम्पॅक्ट आहेत, BBCC cream आहेत, त्याचप्रमाणे ब्रँडचे फिटमीचे, मालिओचे BBCC cream foundation आपल्याकडं आहेत. त्याच प्रमाणात भरपूर प्रकारे आपल्याकडं नेलपेंट आहे. तुम्हाला काल ज्यांना दाखवलं त्या प्रकारचं हे जेल आहे, पॅक आहे इन्स्टंट ग्लोचा, अतिशय सुंदर हा पिंकी पॅक आहे आणि पिंकी मी नाव ठेवले त्याचं पिंकी फेस पॅकसुद्धा अतिशय सुंदर आहे. एखाद्या पार्लरमध्ये जाऊन आल्यासारखं आपल्याला हे सगळ्यांच्या आवडीचं आहे. ते हायड्रा सिरम आणि व्हिटॅमिन सी सिरम हे कुठंही तुम्हाला ऑफरमध्ये मिळू शकतं. त्यामुळं रात्री 9 वाजता ऑनलाईन यायला विसरत जाऊ नका. आज ऑनलाईनला सुट्टी आहे. त्याचप्रमाणे हे खूप सारे फेशियल किट आणि त्याचप्रमाणे सगळ्यात माझ्या आवडीचा म्हणजे लिपस्टिकचे एवढे सारे प्रकार आपल्याकडं आहेत, एवढे सारे कलर आपल्याकडं आहेत. त्यामध्ये ज्यांना फक्त रेड मरूनची आवड आहे त्यांच्यासाठी जास्त करून गुजरात, राजस्थान सगळेजण याच लिपस्टिक घेत आहेत, तर त्यांच्यासाठी रेड मरून स्टॉक भरपूर आहे. ज्यांना न्यूड कलर लागतात त्यांच्यासाठी आहे. परत क्रेऑनमध्ये आहे. मागंसुद्धा मरून ज्यांना आवडतो जास्त, नवरी लोकं वगैरे असेल तर त्यांच्यासाठी मरूनचा स्टॉक भरपूर आहे आपल्याकडं. त्याचप्रकारे लिप ऑइल आहे की रात्री झोपताना तुम्ही लिप ऑइल लावाल तर ओठ आपले सुंदर होतात. त्याप्रमाणे लिप ग्लॉस आहे. तर भरपूर लिपचं सगळं इथं आपल्याकडं मटेरियल भरपूर आहे. तर सगळ्यांनी बरोबर रात्री 9 वाजता यायला विसरू नका. अगदी कमी दरामध्ये नेलपेंट रिमूव्हर आहेत. हे लिपस्टिकचे किट आहेत 3चे आपल्याकडं, जे ऑफरमध्ये आपल्याला चालू असतात. भरपूर साऱ्या ह्या अशा सुंदर सुंदर कलरमध्ये नेलपेंट्स आहेत. हे क्लच जे मी तुम्हाला फ्री देत असते पर्स बरोबर ते आहेत. आणि खाली आहेत आपले फेशियल किट आणि सगळ्या आपल्या क्रीम, ज्या आपल्या 7-8 क्रीम आपण घरामध्ये तयार करत आहोत त्या आहेत. तर मी इथं छोटंसं असं तयार केलेलं आहे आपलं सगळा माल ठेवायला किंवा आपले सगळे ब्युटी प्रोडक्ट्स ठेवायला. तर हे तुम्हाला कसे वाटले आणि ह्यातील जर तुम्हाला काही हवं असेल तर रात्री 9 वाजता ऑनलाईन यायला विसरू नका. रात्री 9 वाजता ऑनलाईन येताना, तर रात्री 9 वाजता ऑनलाईन येताना आपल्याला इकडून बघा असं, रात्री 9 वाजता मी ऑनलाईन असते. आज ऑनलाईनला सुट्टी आहे, पण रात्री 9 वाजता सगळ्या ब्युटी प्रोडक्ट्सवर अर्धा तास काहीतरी धमाका ऑफर असते. वर रोज 1, 2, 3 या लोकांना बक्षीस असतं छान छान. फक्त ऑनलाईनमध्ये येताना काय असतं तर तुम्ही मी जोवर ऑनलाईन आहे तोवरच पेमेंट करायचं. जे पहिले पेमेंट करतात त्यांना बक्षीस असतं. आणि खूप खूप तुम्हाला 50% ऑफमध्ये छानपैकी सगळं मटेरियल मिळून जातं. माझ्या इथं ऑनलाईन बुकिंग केल्यावर 10 दिवसानं मटेरियल तुमच्यापर्यंत पोहोचतं, 8 ते 10 दिवसामध्ये. आणि फक्त बुकिंग करायचं असतं, मी ऑनलाईन नंबर सांगत असते तेवढ्याच नंबरवरती. तर आज सुट्टी आहे, पण शक्यतो आठवड्यातनं 4 ते 5 दिवस ऑनलाईन आपला Sarika Lifestyleला आणि लवकरच इन्स्टाला पण मी येत आहे लाईव्ह. बरोबर रात्री 9 वाजता आपण 9 ते 9:30 एवढ्या वेळातच मी लाईव्ह असते Sarika Lifestyleला, आपल्या याच चॅनलला मी लाईव्ह असते. ज्यांना ज्यांना माहीत नसेल त्यांनी येत जा. आज सुट्टी आहे, उद्यापासून नक्की येत जा आणि या सगळ्या ब्युटी प्रोडक्ट्सचा 50% ऑफमध्ये लाभ घेत जा. यापेक्षा सुद्धा अजून भरपूर काही आहे. तर इकडं सगळे बॉक्स बॉक्स आहेत की आपण ह्याच्यात, पण हे छोटंसं आपल्याला एक पटकन आपल्याला कळण्यासाठी आणि मला आवड आहे म्हणून हे दिसण्यासाठी असं आपण केलेलं आहे. तर चला, सगळ्यांना कसं वाटलं हे छोटंसं आपलं शोकेस हे मला जरूर सांगा. आणि सगळ्यांनी रात्री 9 वाजता, आज नाही पण उद्यापासनं वगैरे ऑनलाईन यायला विसरू नका. एखाद्या वेळेस आज आणि उद्या सुट्टी असेल ऑनलाईनला, परवा दिवशी मी परत येईल. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.